विदित जाहले की आम्ही ये देशी नसता तुम्ही रीण काढून किला बांधिला, हयगय होऊ दिली नाही. इकडील अवघे लागी लागताच आम्ही समक्ष येऊन सिंधुदुर्गाचे अवलोकन करू. मर्यादेयं विराजते.
वाह.
सुभेदार, राजा आग्र्याला असताना किल्ला बांधाय आम्ही कर्ज काढलं, हे तुम्ही राजासनी सांगितलं ना?
नाही बा, पर तुम्हासनी सांगू का इंदलकर, आपलं मावळं स्वराज्यासाठी काय काय करत्यात ते धन्यासनी आपसूक कळतंय बघा.
सुभेदार.
इंदलकर.
सुभेदार.